हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे आप्पे आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत 7:30 वाजलेले आहेत वाटतं. आणि दक्षला थोडंसं पायाला लागलेलं आहे म्हणून आज पण मी काही जिमला गेली नाही. मग विचार केला की चला आता मंडेपासूनच जाईल जिमला, कारण की सॅटर्डेला जाईल तर संडे अजून एक दिवस गॅप येऊन जाईल. मग विचार केला की आता मी मंडेपासूनच जाईल. त्यांना मी सांगत आहे तुम्ही जा म्हणून, पण ते तयार होऊन बसलेले आहेत. दक्ष काही जाऊ देत नाही आहे. तर चला आता मी आप्पे बनवते आणि त्याला खाऊ घालते. तो दुपारी पण झोपलेला नाही, त्याचे पप्पा लवकर येऊन गेलेले होते म्हणून. आणि मित्रांनो, मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती जी आता सध्या सोशल मीडियावर खूप चालत आहे. जसं की एका मुलीला त्यांनी हुंड्यासाठी म्हणजे तिला हुंड्यासाठी तिला खूप त्रास दिला पैशांसाठी वगैरे. मला त्या गोष्टीवर बोलायचं होतं की कसं आहे माहिती आहे का, खूप स्त्रिया अशा आहेत ज्या त्रास सहन करतात आणि मला असं वाटतं की नाही करायला पाहिजे त्रास सहन, कारण की पैशांसाठी त्यांनी ते मुलगीचा एवढा छळ केला बिचारीच्या. मित्रांनो खरं सांगू का, हे सगळं ऐकून अंगाला इतके काटे सुटत आहेत. आणि बाप तिचे पप्पांनी पण तिला खूप काही सोनं, गाडी वगैरे दिलेली होती. आणि मला ह्या विषयावर बोलायचंच होतं तुमच्यासोबत, पण मग विचार केला की चला आत्ता बोलूया ह्या विषयावर. आणि मला एवढं डिटेलमध्ये काही माहिती नव्हतं, पण हे कसं इंस्टाग्राम वगैरे यूट्यूबवर सारखे सारखे तेच व्हिडिओ येत आहेत आणि म्हणजे खूप लोक असं टायटल देत आहेत की तुम्ही पैसावाला मुलगा बघू नका, गरीब मुलगा बघून तुम्ही लग्न करा. पण काही गोष्टी नशिबाच्या असतात, आपल्या नशिबात जे लिहिलेलं आहे तेच होणार आहे, त्याला कोणी बदलू शकत नाही. आणि खरंच म्हणजे काही काही मुली म्हणजे मित्रांनो एक गोष्ट तुम्हाला मी सांगते की कसं आहे माहिती आहे का, मुली आता मी मुलगी आहे आणि आमची कंडिशन कशी असते की समजा म्हणजे आमच्या घरात तर तसं काही नाही आहे, पण एक तुम्हाला सांगते की तिने एवढा सगळा त्रास जो सहन केला तिच्या आईवडिलांसाठी तिने तो त्रास सहन केला. कारण की कसं आहे माहिती आहे का, मुलगी नवऱ्यापेक्षा आईवडिलांचा जास्त विचार करते, त्यांची इज्जतचा ती विचार करते. आणि जर तिने अरेंज मॅरेजच केलं होतं वाटतं ना, तिने अरेंज मॅरेज केलेलं आहे. जर तिने लव्ह मॅरेज केलेलं असतं तर तिला तेवढा फॅमिलीचा सपोर्ट पण राहिला नसता, पण तिने अरेंज मॅरेज केलं होतं आणि तिला असं वाटायचं की मी जर आईवडिलांकडे गेली तर मग माझे आईवडिलांचं इज्जतीला डाग लागेल, की लोकं काय म्हणतील, मी जर माहेरी जाऊन बसले तर लोकं काय म्हणतील, ह्या विचारानेच ती गेली नसेल माहेरी. आणि मुलगीची एक लाईफ तशीच असते मित्रांनो, जेव्हा तिचं लग्न होतं ती इकडे माहेरचीही नसते आणि ती सासरचीही नसते, ती मध्येच अटकत असते. आणि जेव्हा म्हणजे ह्या गोष्टी फक्त एक मुलगीच जाणू शकते आणि एक स्त्रीच जाणू शकते. स्त्रीला खूप काही गोष्टी सहन करायच्या असतात आणि बिचारीने 1.5-2 वर्षापासून एवढं सहन केलं, सॅल्यूट आहे तिला. कारण की कसं आहे, आजकालच्या कोणी स्त्रिया सहन करत नाही आणि मला असं वाटतं सहन पण करायला नाही पाहिजे. जेवढं आपण सहन करू लोक तेवढं आपल्याला जास्त त्रास देतील. तर कोणत्याही स्त्रीला काही त्रास होत असेल तर त्यांनी लगेच म्हणजे ॲक्शन घ्यायला पाहिजे, सहन करायचं नाही. आणि कसं आहे, आजकाल तर खूप काही गोष्टी म्हणजे आता तर तसं काही राहिलंच नाही मित्रांनो, लगेच लोक डिवोर्स घेतात वगैरे. नाही जमत असेल तर काही लोक राहत नाही सोबत. आणि मला असं वाटतं की आपल्यावर नाही सहन होत तर आईवडिलांना तुम्ही तुमच्या मनातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सांगा आणि सगळ्या गोष्टींचं सॉल्युशन निघतं, पण मेल्यावर कोणत्याही गोष्टीचं सॉल्युशन निघत नाही. आणि ती आता मेली म्हणजे त्याच्यात काही सॉल्युशन नाही. तिने विचार करायला पाहिजे होता, कारण की आता आई वडील तिचे एवढे रडत आहेत, तिचा लहान मुलगा आहे, ते व्हिडिओ बघून अक्षरशः एवढा अंगाला काटे सुटत आहेत मित्रांनो. आणि खरंच मला म्हणजे खूप वाईट वाटलं की खरंच एका स्त्रीचं आयुष्य खूप म्हणजे आपण जेवढं म्हणतो ना की मुलीला जन्म देणं अवघड आहे, तसंच मुलगीचं पण ती संसार तिचा टिकावावा त्याच्या मागे मुलगी खूप काही गोष्टी कॉम्प्रोमाइज करत असते, खूप काही गोष्टींना let go करत असते आयुष्यामध्ये. आणि म्हणजे मला तर एवढंच सांगायचं आहे, मग जास्त काही बोलू शकत नाही त्या गोष्टींवर. ज्याच्या त्याच्या नशिबाचा पण भाग असतो, तिच्या नशिबामध्ये तसे लोक लिहिलेले असतील म्हणून तसं झालं असेल तिच्यासोबत. तर चला आता मी आप्पे बनवते, चला आप्पे बनवूया मग. बघा मित्रांनो, इथं मी आता आप्पे पात्रामध्ये पीठ टाकून दिलेलं आहे आप्पे व्हायसाठी. आता मी याला झाकते, 10 ते काय 10-15 मिनिटांनी होऊन जातील हे आप्पे. आणि आप्पेला आहे ना कमी म्हणजे गॅसचा जो फ्लेम आहे तो कमी ठेवावा लागतो. तर मी आता याला झाकते, इथं झाकून दिलेला आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते की हे जे आप्पेचं पीठ आहे त्याच्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे तुम्हाला सांगते. पहिलेच मी आप्पेचा जो व्हिडिओ आहे अपलोड केलेला आहे, आप्पेच्या रेसिपीचा व्हिडिओ, तरी पण एक वेळा तुम्हाला सांगू देते. याच्यात मी फोत्र्याची डाळ घेतलेली आहे, उडदाची डाळ, मुगाची डाळ आणि तांदूळ याच्यात मी ॲड केलेले आहेत, चण्याची डाळ, जेवढे आपल्या घरी डाळी असतील मिक्स डाळीचेच आप्पे आहेत ते, तर सगळ्या डाळी मी याच्यात मिक्स केलेल्या आहे. आणि मग त्याच्यानंतर भिजवून त्याला दळून मी रात्रभर ठेवलेलं होतं हे पीठ. आणि त्याच्यानंतर मग मी आता हे आप्पे बनवायसाठी याच्यात मी कांदे, अद्रक लसूणची पेस्ट वगैरे टाकलेली आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मस्त पीठ रेडी झालेलं आहे. आम्ही दुपारी पण खाल्ले होते, मला खूप आवडतात, तर आता पण मी खात आहे. तर इथं आता मी 15 ते 20 मिनिटासाठी ठेवलेलं आहे, होऊन जातील आप्पे, लगेच फिरवायचे त्यांना. मित्रांनो इथं आप्पे मस्त रेडी झालेले आहेत, ब्राऊन मस्त क्रिस्पी क्रिस्पी, कारण की मी तांदूळ टाकले होते याच्यात. खूप छान असे आप्पे रेडी झालेले आहेत. तर चला खाऊया. बघा मित्रांनो, इथं आप्पे पण छान असे रेडी झालेले आहेत, गरम आहेत. आओ हे बघा मस्त. तर गरमागरम आप्पे आणि चटणी पण केलेली आहे, दाखवते तुम्हाला मी. बघा मित्रांनो, इथं आप्पे मस्त रेडी झालेले आहेत आप्पे. आणि इथं मी चटणी बनवलेली आहे, ही शेंगदाण्याची चटणी आहे, त्याच्यामध्ये मी मिरची वगैरे टाकलेली आहे. मस्त शेंगदाण्याची चटणीने गरमागरम आप्पे, या मग खायला तुम्ही पण. मित्रांनो इथं माझं जेवण वगैरे झालेलं आहे, आप्पे पण मी खाऊन घेतलेले आहेत आणि सगळी क्लिनिंग वगैरे झालेली आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जे माझ्या चॅनलला नवीन असतील, नुसते व्हिडिओ बघत असतील, सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर bye bye, good night, take care, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.